नमस्कार, मी अनिता आणि तुम्ही पाहत आहात सात्विक रेसिपी अँड होम, जिथे आपलं साधं पण आनंदी जगणं शेअर करत असतो. आज आपण कोबी मंचुरियन बनवणार आहोत. ड्राय मंचुरियन हे दोन प्रकार आज आपण पाहणार आहोत. ह्यावर्षी जरा पावसाने लवकरच सुरुवात केली ना, अगदी अर्धा तास संध्याकाळी पाऊस पडतो आणि लगेच जातो. तर अशा पावसातसुद्धा ही छोटी मुलं पाण्यामध्ये खेळण्याचा, क्रिकेट खेळण्याचा सुद्धा अगदी आनंद घेतात. आपल्याला सुट्टी असो किंवा ड्युटी असो, पण लेडीजला कधीही कामापासून सुटका नसते. तर मुलांची इच्छा आहे की आज पाऊस पडत आहे आणि काहीतरी चटपटीत खावं असं त्यांना वाटतं. तर म्हणून मी अगदी मार्केटमधून 10 रुपयाचा छोटा कोबी आणलेला, त्याचे मी आज कोबी मंचुरियन बनवणार आहे. पावसाळ्यामधली अगदी झटपट कमी वेळेत तळलेले पदार्थ पावसाळ्यातील बाहेरचे खाऊ नये असं म्हणतात, म्हणून मी प्रथमच घरी हे ट्राय केलेले आहे. तर इथे आपण या कटरचा वापर करून कोबी, शिमला मिरची, कांदा, लसूण अगदी बारीक झटपट कट होतं. मुलांना सुट्ट्या आहेत तर अशी कामं तुम्ही मुलांना नक्की देऊ शकता. तर हा कोबी सर्व माझ्या मुलांनीच बारीक कट केलेला आहे. आता इथून पुढे मी डेली व्हिडिओ टाकणार आहे, त्यामध्ये तुम्हाला हे सर्व कुठून घेतले, प्राईस काय, ऑनलाईन की मार्केटमधून, हे सर्व गोष्टी समजत जातील. तुम्हाला जर असेच व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर तुम्ही सात्विक रेसिपी अँड होम या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथे आपण एक बारीक कोबी कट करून घेतलेला आहे. इथे आपण मसाले काय काय यामध्ये मिक्स करणार आहे ते मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. एक खोल भांडं घ्यायचं आहे, परात घ्या किंवा मोठा बाउलसुद्धा इथे घेतला तरी चालू शकतो. त्यामध्ये आपल्याला आता एक एक पदार्थ यामध्ये मिक्स करत जायचा आहे. इथे आपण मीठ नंतर वापरणार आहोत. कोबीमध्ये आपण टाकणार आहे सैंधव मीठ, लाल तिखट, हे साधं आपलं घरचंच लाल तिखट आहे. इथे आपण कॉर्नफ्लॉवर वापरलेलं आहे 2 चमचा. ते नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ वापरा किंवा पोहे मिक्सरला बारीक करून वापरू शकता. मैदा घेतलेला आहे 1 वाटी आणि सोया सॉस 1 चमचा घेतलेला आहे पोहे खायच्या चमच्यानी. आता हे सर्व सुके जिन्नस आपण मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये टाकायचं आहे मिरी पावडर. मिरी पावडर वापरल्यामुळे सर्दी खोकला पण आपल्याला होत नाही आणि मंचुरियनची चवसुद्धा तिखट छान येते. इथे हवे असल्यास तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता. हे सर्व सुके मसाले आणि हे पीठ कोबी चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
हे पहा, यामध्ये कोबीमध्ये थोडासा पाण्याचा अंश असतो आणि आपण सर्व हे आता ओले मसाले टाकलेले आहेत, त्यामुळे याचा अगदी सहज गोळा बनतो. पाण्याचा वापर थोडासुद्धा इथे करावा लागणार नाही. इथे आपण हाताने बॉल बनवून बघायचा आहे याचा सहज गोळा बनतो का, तर बनलेला आहे. आता मी हात याच पद्धतीने इथे आपण छोटे छोटे याचे आता बॉल बनवून घ्यायचे आहेत. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये छोट्या मोठ्या इथे तुम्ही हे याचे बॉल बनवून घ्यायचे आहेत. आता हे थोडे आपण पीठ ठेवलेलं आहे त्याचे आपण ड्राय मंचुरियन बनवणार आहोत. आता हे तेल तापलेलं नाही, कारण हे जे आपण पिठाचा गोळा कढईमध्ये तेलात टाकला तर तो पटकन वरती आलेला नाही, तो तळालाच बसलेला आहे. अजून 1-2 मिनटं आपण हे तेल चांगलं कडक गरम करून घेऊया. सुरुवातीला एकदा तेल गरम झालं की हे मंचुरियन पटकन तळून होतात. हे पहा, आता थोडा गॅस फास्ट करायचा आहे. हे पहा, अगदी चटकन ही पीठ वरती आलेलं आहे. हे आता आपण काढून घेऊया. पहिल्यांदा मंचुरियन टाकताना तेल हे थोडं गॅस फास्ट करायचा आहे आणि नंतर मीडियम हीटवरती ठेवून आपण हे मंचुरियन तळून घ्यायचे आहे. जर गॅस आपला फास्ट राहिला तर मंचुरियन वरून करपतात आणि आतून कच्चे राहतात, त्यामुळे मीडियम हीटवरतीच ठेवून आपण हे सर्व मंचुरियन तळून घेणार आहोत. थोडे मंचुरियन 2 मिनटं झाल्यानंतरच आपण याला चमचा लावायचा आहे, नाहीतर हे मंचुरियन तेलामध्ये फुटण्याची शक्यता असते. हे पहा, हे एकदम छान आपले हे मंचुरियन झालेले आहेत. हे असं मिक्स करून आपण हे तेलामध्ये छान भाजून घ्यायचं आहे. मंचुरियन भाजल्यानंतर एकदम आपल्या हाताला हलके हलके लागतात आणि जर कच्चे असतील तर असं जाड लागतं, म्हणजे ते आतपर्यंत नीट भाजले गेलेले नसतात असं समजून जायचं. आणि थोडेसे भाजल्यानंतर अगदी वरती तेलावरती अलगद ते येतात. हे पहा, असं तुम्ही चेक करून सुद्धा तुम्हाला हे मंचुरियन आतपर्यंत भाजले गेलेले आहेत की नाही ते समजतं. तेलसुद्धा आपलं एकदम क्लीन आहे. हे पहा, आता आपण दुसरे मंचुरियन पण याच पद्धतीने तळून घेऊया. अगदी 10 रुपयाच्या कोबीमध्ये घराबाराला पुरतील एवढे हे मंचुरियन बनतात. जास्त मसालेसुद्धा वापरावे लागलेले नाहीत मला. तुम्हीही नक्कीच आणून या पावसाळ्यात ही रेसिपी ट्राय करा. पावसाळ्यामधले बाहेरचे पदार्थ खाणे हे शरीराला धोकादायकच असते.
तर या पद्धतीने आपण हे मंचुरियन सर्व आता तळून घेऊया. साध्या ड्राय मंचुरियन करताना सुद्धा आपल्याला जास्त मेहनत लागत नाही, त्याला कोणताही मसाला लागत नाही. तुम्ही असेच पकोड्यासारखे किंवा भजी बनवण्यासारखे ते तुम्ही बनवून खाऊ शकता. या पद्धतीने आपल्या हातात पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि हे असे छोटे छोटे तेलामध्ये हे मंचुरियन आपण तळून घ्यायचे आहेत. एकदम कुरकुरीत क्रंची हे लागतात, याला कोणतेही जास्त मसाल्याची झंझट नाही. छान ही कोबी भजीसुद्धा तुम्ही याला म्हणू शकता, छान लागतात. तुम्ही हे नक्की ट्राय करा. हे पहा, आता आपण हे दोन्ही प्रकारचे मंचुरियन मुलांना खूप आवडतात. गरम गरम खाण्यासाठी हे एकदम छान डिश आहे. तर आपल्या चॅनलवरती आता नवीन रेसिपी, नवीन व्हिडिओ रोज येणार आहेत, तर तुम्ही त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणते व्हिडिओ पाहायला आवडतील ते कमेंट करून नक्की सांगा. तर हे पहा, या पद्धतीने हे सुद्धा तळल्यानंतर अगदी वरती लगेच आलेले आहेत. कुरकुरीत क्रंची हे कोबीचे भजी बनतात. थोडे तेलाचे बुडबुडे कमी झाले की आपण हे काढून घेऊया. हे पहा, कलरसुद्धा छान आलेला आहे आणि सुगंध तर अगदी अप्रतिम येत आहे. असे एकदम कुरकुरीत हे कोबी भजी बनलेले आहेत. आता आपण हे सर्व एका साईडला काढून ठेवूया आणि त्याच गॅसवरती एका पॅनमध्ये तेल टाकायचं आहे. तेल टाकून त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला 3 हिरव्या मिरच्या, तिखट हिरव्या मिरच्या आहेत. त्यानंतर टाकूया आपण इथे लसूण आणि अद्रक, हे एकदम बारीक कट करून घेतलेलं आहे. इथं ठेचूनसुद्धा तुम्ही वापरू शकता, पण इथे चाकून बारीक तुकडे केलेले आहेत. हे आता इथे आपण गॅस एकदम हाय फ्लेमवरती ठेवायचा आहे, जेणेकरून याला एक चायनीज पदार्थाचा कसा फ्लेवर असतो तो फ्लेवर यामध्ये उतरतो, त्यामुळे गॅस एकदम हाय हीटवरती ठेवायचा आहे. यामध्ये टाकलेले आहे आपण शिमला मिरची आणि कांदा एकदम बारीक कट करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही कटरचाच वापर करा किंवा चाकूने जर तुम्हाला बारीक कट करता येत असेल तरीसुद्धा करून घेऊ शकता. हे आता चांगलं मिक्स करून झालं की त्यामध्ये टाकायचं आहे टॅमॅटो सॉस 2 चमचे. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे सॉस, सोया सॉस. सोया सॉसमध्ये थोडंसं मीठ असतं, त्यामुळे मीठ थोडं कमीच वापरा. हे आता चांगलं मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत मैदा. इथे 2 चमचे मैदा घ्यायचा आहे आणि मैदा आपल्याला यामधल्या पूर्ण गाठी या पद्धतीने अशा मोडून घ्यायच्या आहेत. थोडीसुद्धा जर यामध्ये गुठळी राहिली पिठाची तर हे मंचुरियनची पूर्ण टेस्ट बदलते ग्रेव्हीची, त्यामुळे हे या पद्धतीने पूर्ण चांगलं मिक्स करून घ्या. 2 ते 3 मिनटं लागतात. त्यानंतर हे आपण यामध्ये मिक्स करायचं आहे. आता थोडंसं शिजत आलं की या सर्व ग्रेव्हीचा कलर चेंज होतो. हे पहा, आता यामध्ये आपण टाकणार आहोत लाल तिखट. किती छान हा ग्रेव्हीचा शिजल्यानंतर कलर झालेला आहे. इथे तुम्हाला हवी तेवढी ही ग्रेव्ही तुम्ही पातळ घट्ट करू शकता आणि थोडीशी शिजत आली की ही लगेच घट्ट व्हायला सुरुवात होते, त्यामुळे गरम गरम असतानाच यामध्ये आता आपण मंचुरियन टाकूया. हे पहा, थोडासा कलर इथे ग्रेव्हीचा चेंज झालेला आहे, म्हणजे तो मैदा नाही शिजला तर पिटाळ पिटाळ लागतं, म्हणून मैदा पूर्ण शिजू द्यायचा. आणि त्यामध्ये आता ही तळून घेतलेले मंचुरियन आपल्याला या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान दिसत आहे. बाहेर ढगाळ वातावरण आहे पूर्ण पावसाचं, त्यामुळे व्हिडिओला सुद्धा खूप अंधार असा आलेला आहे. तर आता आपण यामध्ये तुम्ही डेकोरेशनसाठी कांद्याची पात वापरू शकता किंवा नसेल तर कोथिंबीर, कोबी काही वापरू शकता. तर अशा पद्धतीने हे आपले कोबी मंचुरियन खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर तुमचे मित्रपरिवार, नातेवाईक
यांच्यामध्ये शेअर करा. आता लवकरच भेटूया पुन्हा एकदा नवीन गोष्टीसह. तोपर्यंत बाय बाय.